बरं मुलांनो, आपण सममूल्य अपूर्णांक म्हणजे काय हे शिकलो, बरोबर? आज आपण सममूल्य अपूर्णांक तयार कसा करायचा हे शिकणार आहोत, किंवा दिलेल्या अपूर्णांकाशी सममूल्य असणारा अपूर्णांक कसा तयार करायचा हे आज आपण शिकणार आहोत. पहा, या ठिकाणी मी एक आकृती काढते. या आकृतीचे किती समान भाग केले आहेत मी?
पाच.
पाच समान भाग केले आहेत. पैकी किती भाग रेखांकित केला आहे?
दोन.
किती भाग रेखांकित केला आहे?
दोन.
दोन. हेच आपण अपूर्णांकात कसं सांगणार?
दोन दोन छेद पाच.
दोन छेद पाच.
पाच.
शाबास. दोन छेद पाच हा या आकृतीचा काय आहे?
पाच.
अपूर्णांक स्वरूपात आपण ही लिहिलेली आहे. आता आपण या आकृतीचे आणखीन काही भाग करूया. बघा, आता भाग वाढले, बरोबर ना? किती भाग झाले आकृतीचे?
पंधरा.
पंधरा भाग झाले. किती भाग झाले?
पंधरा.
पंधरा भाग झाले, बरोबर. पैकी रंगवलेले भाग किती आहेत?
सहा.
सहा आहे. किती आहे?
सहा.
सहा. आता या ठिकाणी जर आपण निरीक्षण केलं तर पहा, दोन छेद पाच आणि सहा छेद पंधरा.
पाच पंधरा.
ह्या दोन आणि सहा, पाच आणि तीन मध्ये काही कनेक्शन वाटतंय का तुम्हाला? आहे का काही संबंध त्याच्यामध्ये? काय आहे बरं?
दोन छेद पाच.
दोनची पहा ना, जर तिप्पट केली दोनची म्हणजे दोनला जर किती गुणलं?
तिप्पट तीन.
तीन ने गुणलं तर किती येतो गुणाकार?
सहा.
सहा येतो. आणि पाचला
तीन. तीन.
पाचला देखील तीन ने गुणलं तर गुणाकार किती येतो?
तीन. पंधरा.
पंधरा. म्हणजेच दोन छेद पाच ह्या दोनला आपण तीन ने गुणलं आणि ह्या छेदाला म्हणजे पाचला देखील आपण तीन ने गुणलं तर गुणाकार काय येतो?
सहा.
सहा छेद पंधरा.
पंधरा.
हा जो सहा छेद पंधरा आहे ना, हा दोन छेद पाचशी सममूल्य असणारा अपूर्णांक आपल्याला मिळाला. आलं लक्षात? म्हणजेच एखाद्या अपूर्णांकाला जर आपण समान संख्येने गुणलो, कोणत्या संख्येने गुणलं कुशाली इथे आपण?
तीन.
तीन ने गुणलंय. अंशाला सुद्धा कितीने गुणलं?
तीन.
तीन ने. आणि छेदाला सुद्धा कितीने गुणलं आहे?
तीन.
तीन ने. आणि गुणल्यानंतर जो आपल्याला अपूर्णांक मिळतो तो दिलेल्या अपूर्णांकाशी कसा असतो? कसा असतो?
सममूल्य.
जोरात बोला.
सममूल्य.
सममूल्य असतो. कसा असतो?
सममूल्य.
सममूल्य अपूर्णांक असतो. समजलं? आणखीन एक गणित पाहूयात आपण. किती आहे उदाहरण वाचा.
चार छेद आठ.
चार छेद आठ. आता चार छेद आठशी सममूल्य असणारा अपूर्णांक आपल्याला शोधायचा आहे. कोणत्याही एका समान संख्येने आपण गुणणार आहोत. सांगा, तुम्हीच सांगा कोणत्या संख्येने गुणायचं? ओके, चार गुणिले अंशाला जर आपण चार पाच ने गुणला आहे तर छेदाला सुद्धा कितीने गुणायचं?
पाच. पाच.
पाच नेच गुणायचं. सांगा मग अपूर्णांक किती येईल?
वीस.
वीस. हा, वीस छेद चाळीस.
वीस चाळीस.
वीस छेद चाळीस.
चाळीस.
वीस छेद चाळीस हा चार छेद आठशी सममूल्य असणारा अपूर्णांक आहे. किती सोपं आहे की नाही सममूल्य अपूर्णांक शोधणं? दिलेल्या अपूर्णांकाला कोणत्याही समान संख्येने काय करायचं? गुणल्यानंतर जो अपूर्णांक आपल्याला मिळतो.